मंडळी नमस्कार. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी bakasur काल कुमटे मैदानामध्ये पळाला आणि दणक्यामध्ये दुसरा नंबर पटकावला. bakasur सोबत पळाला माणिक. मंडळी, कालच्या मैदानामध्ये bakasur आणि माणिक चांगल्याच तुफान वेगाने पळाले आणि 2 नंबरचे मानकरी ठरले. bakasurचा आणि माणिकचं अभिनंदन. तर आता वळूया महत्त्वाच्या विषयाकडे, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी bakasur आता पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. तुम्हाला माहितीच असेल, वैभव ड्रायव्हर यांनी सांगितलं 21 तारखेला आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी bakasur आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. पण मैदान कुठे पार पडणार आहे, मैदानामध्ये कोणकोणते बक्षीस आहे, तर व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. तर चला मंडळी, मोजे रहाटणी तालुका खटाव इथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. वार गुरुवार दिनांक 21/3/2024 रोजी सकाळी 8 वाजता. मंडळी, या मैदानामध्ये फायनलच्या सर्व बैलगाडी चालकांना ट्रॉफी देण्यात येईल. म्हणजेच आगळं वेगळं बक्षीस फायनलला ड्रायव्हरसाठी या मैदानामध्ये आहे. ग्रामस्थ मंडळ रहाटणी मैदानामध्ये पहिलं बक्षीस 1 लाख, दुसरं बक्षीस 71,000, तिसरं बक्षीस 51,000, चौथं बक्षीस 31,000, पाचवं बक्षीस 21,000, सहावं बक्षीस 11,000, सातवं बक्षीस 7,000 ह्या प्रमाणात ह्या मैदानामध्ये बक्षीस आहे आणि प्रत्येक बक्षिसाला मानाची ढाल या मैदानामध्ये आहे. मंडळी, मैदानाचं ठिकाण रहाटणी वडगाव इथे हे मैदान पार पडणार आहे. येणाऱ्या 21 तारखेला श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य ओपन bailgada शर्यत हे मैदान पार पडणार आहे आणि याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी bakasur आपल्याला पळताना दिसणार आहे. तर बघूया येणाऱ्या 21 तारखेच्या मैदानामध्ये कोणकोणते नामांकित नंदी येणार आहे. तर व्हिडिओ घेऊन येतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका.